तुमच्याकडे जर दुचाकी, चारचाकी किंवा कोणतंही वाहन असेल तर पुढची बातमी ही तुमच्यासाठी महत्त्वाची आणि दिलासादायक आहे. वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी पाटी अर्थात H S R P बसवण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. आता तीस जूनपर्यंत जुन्या वाहनांना H S R P number plates बसवता येणार आहेत. राज्यातील दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना जून दोन हजार पंचवीस पर्यंत हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याची मुदत देण्यात आली आहे. तर यापूर्वी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाहनांना numberplate बसवण्यासाठी मुदत देण्यात आली होती. त्यानंतर ही मुदत वाढवून तीस एप्रिलपर्यंत देण्यात आली होती आणि आता तीस जूनपर्यंत ही मुदतवाढ असेल. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातला अधिकचा तपशील जाणून घेऊया. जितेंद्र, सर्वसामान्यांसाठी ज्यांच्याकडे वाहनं आहेत त्यांच्यासाठी ही दिलासादायक अशी बाब म्हणावी लागेल, कारण आता मुदतवाढ मिळालेली आहे, आणखी काही काळ लोकांकडे असेल आता या नंबर प्लेट्स बसवून घेण्यासाठी.
नक्कीच विक्रांत, कारण हा सामान्य वाहन चालकांसाठी दिलासा असाच म्हणावा लागेल, कारण वाहन चालकांची जी आहे ती रजिस्ट्रेशनसाठी मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या होत्या. आता एप्रिल तीस एप्रिल पर्यंतची मुदत होती, मात्र जी नंबर प्लेटसाठी जी वेळ आणि फिटमेंटची जी तारीख मिळत आहे ती मे महिन्याची मिळत आहे आणि या कालावधीमध्ये मोठ्या खूप कमी प्रमाणात वाहन चालकांचे किंवा वाहनांचे जे आहे ते H S R P registration number plate बनत आहेत आणि त्याच कारणावरून आता ही मुदतवाढ पुन्हा एकदा देण्यात आलेली आहे आणि याच अंतर्गत तीस जून पर्यंत आता ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे दोन हजार एकोणवीस पूर्वीचे जे राज्यातील वाहनं आहेत, ज्यामध्ये दुचाकी असतील, तीन चाकी असतील, चार चाकी असतील किंवा इलेक्ट्रिक वाहनं असतील, सर्वच वाहनांना आता या H S H S R P number plate compulsory करण्यात आलेली आहे आणि त्या अंतर्गत आता तीस जून पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. या मुदतीमध्ये आता किती वाहनं या H S R P number प्लेटचा रजिस्ट्रेशन करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण जर तो आकडा जर कमी राहिला तर पुन्हा एकदा मुदतवाढ मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र दिलेल्या तुम्ही या सगळ्या तपशिलांसाठी.